रोहित भैया.
मी कुणाल मारुतीराव निंबाळकर. मी जसं राजकारणात आलो पहिलं तसं पहिला माझा प्रवेश होता डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांच्या. काही काळ मी एक पाच सात वर्ष झालं शरद पवार गटामध्ये होतो, जिल्हा उपाध्यक्ष म्हणून आहे मी. आता आज तो पक्ष सोडून मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे.
देशात मोदी साहेबांचं खूप चांगलं काम आहे व आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आदरणीय राणादादा यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून व त्यांचं काम काम बोलतंय कुठेही माणूस उगाच कुणाचं नाव घेत नसतो काम केल्याशिवाय, हे मी अनुभवलेलं आहे. व आजपर्यंत दादांनी कौडगाव एम I D C आणलेली आहे, असे भरपूर अनेक कामं केलेली आहेत. विरोधक नुसतंच फिरतेत, नुसतंच बोंबलतेत की आम्ही येऊ करणार, ते येऊ करणार, आम्ही येऊ केले. एखादा प्रोजेक्ट त्यांनी आणलेला फक्त दाखवावा, माझी शर्यत आहे की त्यांनी जी म्हणतील ती मी करीन, करणं काहीच नाही. एकतर धाराशिव शहराची त्यांनी वाट लावलेली आहे, सगळे रस्ते उकरून ठेवलेले आहेत, बोगस योजना आणलेली आहे त्या ट्रेनिंगची. शहरामध्ये पूर्ण नाराजगी झालेली आहे त्या विरोधकांच्या बाबतीमध्ये. त्याच्यामुळे दादांवर विश्वास ठेवून दादा आणि भारतीय जनता पार्टी हे शंभर टक्के शहराचा कायापालट करणार येणाऱ्या काळामध्ये.
चव्हाण ताईंना विनंती करतो.
कुणालजी निंबाळकर आणि स्वर्गीय सागर आमचा सगळ्यांचा मित्र होता, त्यामुळं मला विशेष आनंद आहे की ताई तुम्ही आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि तुम्ही सांगितलं आता की मला सांभाळून घ्या, तर आमचं ते सगळ्यांचं नैतिक कर्तव्य आहे आणि ते आम्ही प्रामाणिकपणे पार पाडणार. आजच्या प्रवेशाला श्री कुणाल निंबाळकर आणि ताईंसोबत यांनी पक्षात प्रवेश केला, त्या सगळ्यांचं मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष या नात्यानं पक्षात स्वागत करतो. आणि एक मिनिटात मी खाली बसणार आहे. मला फक्त एक सूचना मी सकाळी बैठकीत केली ती दादांसमोर परत एकदा रिपीट करायची आहे. दादा, आपण आता असं केलंय की हे जे नव्यानं आपल्यासोबत पक्ष संघटनेमध्ये सहभागी होणारे बंधू आणि भगिनी आहेत त्या सगळ्यांना पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर इझिली सगळ्यांबरोबर ॲक्सेस असावा, सगळ्या माहिती, सगळे कार्यक्रम, सगळ्या रचना, पक्षाची कार्यपद्धती हे सगळं सहजतेनं त्यांच्याबरोबर पोहोचावं. कारण प्रत्येकजण पक्षात प्रवेश करताना जसं या ताईंनी सांगितलं की विद्याताई बरोबर माझा संवाद झाला, मी पक्षात आले, मग उद्या जर विद्याताई तीन चार दिवसासाठी जिल्ह्याला आलीच नाही तर या ताईचा पक्षाचा कनेक्ट कमी होतो. किंवा अक्षयनी समजा अनेक जणांना अक्षयच्या माध्यमातून पक्ष संघटनेत अनेक जण आले आणि मग मध्यंतरी अक्षय चार पाच दिवसासाठी आउट ऑफ स्टेट होते, मग ते अक्षय बरोबर आलेले लोक पक्षाच्या कार्यक्रमाला येत नाही, त्यांना असं अनकम्फर्टेबल वाटतं की आपण कसं जाणार. तर मग त्याच्यासाठी दादा आपण असं केलं की सूरज शेरकर आपले युवा मोर्चाचे शहराध्यक्ष आणि सूरज उठा तुम्ही सगळ्यांना, माहीत होईल. आणि आपले रोहित देशमुख, आपले शहराचे सरचिटणीस रोहित, या दोघांवर जबाबदारी दिली की जे नव्यानं पक्ष प्रवेश करणारे, बसत जा, नव्यानं पक्ष प्रवेश करणारे जे लोक आहेत या सगळ्या लोकांचे मोबाईल नंबर, पत्ते, डिटेल्स सगळे आपल्या पार्टी कार्यालयाच्या निरोप व्यवस्थेच्या ग्रुपमध्ये ऍड करायचे. आणि आपण नव्यानं पक्ष प्रवेश करणाऱ्या पण सहकाऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्हाला ज्या गोष्टी संघटनेच्या कळणार नाही किंवा आपल्याला वाटेल की हे माझ्याकडे मिस झालंय, तर त्याच्यासाठी तुम्ही या दोन लोकांच्या, दोन पदाधिकारी आणि दोन्ही प्रमुख पदाधिकारी आहेत, या दोन्ही प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या संपर्कात राहा, जेणेकरून तुम्हाला पक्ष संघटनेचं काम करायला सुलभता येईल. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती ही अशी आहे की तुम्ही जिल्ह्याच्या नेत्याच्या किंवा इथं व्यासपीठावर बसलेल्या सगळ्यांसोबत तुमचा इझी ॲक्सेस आहे. असं काय कसं बोलायचं काय बोलायचं असं काय नाही, तुम्ही एनी टाइम दादांना फोन करू शकता. फोनपेक्षा मेसेज, टेक्स्ट मेसेज तुम्ही करू शकता. तुमच्या सूचना ज्या काय असतात त्याच्यावर आपण वर्किंग करू. आणि एक चांगली टीम कुणाल, मला खूप अतिशय आनंद आहे, म्हणजे कुणालला सगळ्यात आधी दादा मी सहा महिन्यापूर्वी संपर्क केला होता, तर सहा महिन्यानंतर कुणालचं मत बदललं, पण योग्य सही आहे, आता योग्य दिशेने आला तो. त्यामुळं म्हणजे अमित भैया शहराध्यक्ष व्हायची वाट बघत होता हे मला माहित नव्हतं. अमित भैया शहराध्यक्ष झाल्यावर पक्षात यायचे हे मला माहित नव्हतं.
हो, मनानं ती इकडेच होता दोन वर्ष.
त्यामुळं हो, पण ते मला जाणवलंच नव्हतं हो. त्यामुळं दादांवरचा आपला प्रेम, स्नेह जो काही भाव आहे ते निश्चित स्वरूपात भविष्यातल्या काळात धाराशिव जिल्ह्याच्या आणि धाराशिव नगरपालिकेच्या विजयामध्ये शंभर टक्के आपला वाटा असेल अशी अपेक्षा आणि ग्वाही व्यक्त करतो. आणि आमच्या ताईंनाही खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्यांचा प्रवेश झालाय ते आपल्या सर्वांचेच सुपरिचितच म्हणावं लागतील. कुणाल निंबाळकर, आवर्जून उपस्थित असलेले त्यांचे वडील आणि सर्व आलेले सहकारी, कमलताई आणि त्यांच्या बरोबर आलेल्या त्यांच्या सर्व सहकारी भगिनी आणि माझ्या युवक मित्रांनो, आजचा हा कार्यक्रम निश्चितच आपल्या सर्वांसाठी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने एक अजून वेगळी ऊर्जा निर्माण करणारा आहे. एवढे सगळे नवीन सहकारी आज आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. जगातल्या सगळ्यात मोठ्या राजकीय पक्षामध्ये आपलं मनापासून मी परत एकदा स्वागत करतो. आता दत्ताभाऊ बोलले त्याप्रमाणे इथे तुम्हाला कोणाशी बोलायला कुठली अडचण असायचं काही कारण नाही, कुठला संकोच आपण बाळगायचं कारण नाही.
आपण सिस्टम लावायचा प्रयत्न करतोय. कार्यपद्धती आपली काय आहे तर आपल्या प्रत्येक बूथला बूथ समिती आहे, अध्यक्ष आहे, त्याच्यावरती मग आपली प्रभागाची रचना आहे किंवा आपले वेगवेगळे जे नेते मंडळी आहेत त्यांना ठराविक जबाबदारी आपण देतोय. सगळ्यांनी काही फार लोड घ्यायची आवश्यकता नाहीये, चोवीस तास काम करण्याची आवश्यकता नाहीये, परंतु ज्याला जी जबाबदारी दिली आहे ती त्यांनी व्यवस्थित पूर्ण करावी अशी निखिल अशी निश्चित मात्र माझी अपेक्षा आहे. आपल्याला दुसरी मला विनंती ही करायची आहे की आज आपण सर्वजण बसलोय एकत्रित या कार्यक्रमाच्या निमित्ताने, ते मेजरली जवळजवळ मला वाटतं नव्वद टक्के लोक आहेत ते शहरातले आहेत, बरोबर आहे. उपळा सांजा दोन तीन काहीतरी उदाहरणं जर सोडली तर नव्वद टक्के जवळजवळ आपण सर्व प्रमुख सहकारी आपल्या शहरातले आहात. आपल्याला प्रत्येक घरापर्यंत एकच संदेश पोहोचवायचा आहे, तो म्हणजे येणाऱ्या नजीकच्या काळात जर धाराशिव शहराचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर स्वाभाविकपणे भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी अतिशय खंबीरपणे सगळ्यांनी उभं राहण्याची गरज आहे. आपण जी कामं करतोय ती लोकांपर्यंत पोहोचवायला हवी आणि त्यांच्या अडचणी समजून घेऊन पाठपुरावा करून त्या आपण सोडवणं देखील अपेक्षित आहे. तसं जर विचार केला तर नगर परिषद आज कोणाची आहे? कोणाची आहे? एकेकाळी होती, आता केंद्रातलं राज्यातलं सरकार आपलं आहे. धाराशिवच्या नगर परिषदेवरती प्रशासक आहे, माहिती आहे तुम्हाला? प्रशासक म्हणजे कोण असतो? शासनाचा कर्मचारी असतो. बाकी लांबलचक मी इतर गोष्टी बोलणार नाही. आपली जबाबदारी जास्त का आहे? कारण आपण ज्या भागात राहता तिथल्या लोकांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्या सोडवण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे, ती वापरायची का नाही हे तुम्ही ठरवावं लागेल. आणि स्वाभाविकच गोष्ट आहे की तुम्ही वापरावीच लागेल ना, नाहीतर मग तुम्हाला उद्या नेता कोण म्हणणार आहे? भारतीय जनता पार्टीचा नेता आणि कार्यकर्ता जर तो राहतो त्या भागातल्या अडचणी सोडवू शकत नसेल तर मग स्वतःला कार्यकर्ता किंवा नेता त्यांनी म्हणून घेणं कितपत योग्य आहे हा देखील विषय पुढे येतो. त्यामुळे आपल्याला सर्वांना विनंती आहे की दोन गोष्टींवरती आता आपण कॉन्सन्ट्रेट करा, पूर्ण लक्ष द्या. एक म्हणजे आपल्या भागामध्ये घरोघरी पोचून त्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन सोडवायच्या.
मग त्या वैयक्तिक अडचणी असतील, कुणाला स्वयंरोजगार स्वतःच्या पायावरती उभं राहायचं असेल, कोणाच्या नालीचा विषय असेल, रस्त्याचा विषय असेल, सगळं शंभर टक्के कदाचित जमणार नाही, परंतु परंतु तुम्ही घरापर्यंत जाऊन त्यांची अडचण जर विचारली, ती आपुलकीने विश्वास निर्माण केला तर निश्चितपणे तुमचं नेतृत्व मोठं होणार आहे. आज ज्यांनी प्रवेश केलाय त्या सर्वांनाच माझं आग्रहाचं दुसरं जे सांगणं आहे ते हे आहे की आता भारतीय जनता पार्टीत प्रवेश झाला म्हणजे जबाबदारी वाढली आहे. तातडीने तुमच्या भागामध्ये अनेक वर्ष न झालेली एखादी गोष्ट तुम्ही जर करून दाखवली तर लोकही म्हणतील की तुम्ही जो निर्णय घेतलाय तो योग्य घेतलाय. त्यामुळे आपल्या भागात एखादा असा विषय तुम्ही सांगा जो अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे, कुठला का असेना, नगर परिषदशी संबंधित असेल, जिल्हाधिकाऱ्यांशी संबंधित असेल, कदाचित गृह विभागाशी संबंधित असेल, एखादा असा विषय घ्या जो मार्गी लावल्यानंतर लोक तुमच्याबद्दल अजून सकारात्मक भावनेने बघतील. हे मला वाटतं करणं काही फार कठीण नाहीये. आपण अनेक कामं शहरामध्ये हाती घेतलेली आहेत. काय घेतले तुम्हाला माहिती आहे का? मीच म्हणतोय अनेक कामं. सध्या काय कुठले कामं घेतलेत? कुठला रस्ता? एक एक विषय आपण घेऊया. बार्शीपासनं येणारा रस्ता जिजाऊ चौकापर्यंत आहे. जिजाऊ चौकापासनं गोरफळपर्यंत जाणारा रस्ता बराचसा भाग शहरामध्ये आहे. आहे कल्पना आपल्याला? अजून हा मेन रस्ता जो आपला आहे, आपल्या तेरणा I T I पासनं पुढे जाणारा, तेरणा कॉलेजपासनं तोही रस्ता आहे. अजून काय घेतलं आपण? अमृत नाही नाही रस्त्यामध्ये दीडशे का काय किती एकशे चाळीस कोटीचे रस्ते, पंचवीस एकशे चोपन्न कोटीचे, साधारण पंचवीस किलोमीटर, पंचवीस किलोमीटर ना पंचवीस किलोमीटरचे रस्ते आहेत.
पंचवीस सातशे पंचवीस.
आता काही गमती काही लोकांनी केल्यामुळे थोडासा वेळ काही गोष्टीला लागतोय, परंतु ताकदीने आपण एक एक विषय हाताळायला सुरुवात केली आहे. तुमची देखील मदत लागणार आहे. काही ठिकाणी अतिक्रमण होतं, ते काढण्याची आता प्रक्रिया चालू आहे. एकदा अतिक्रमण काढलं की त्याच्यानंतर पोल बसवण्याचं काम होणार आहे आणि त्याच्यानंतर सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचं काम होणार आहे. सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते पावसाळ्यातही करता येतात, कारण तुम्हाला माहिती आहे की सिमेंट कॉन्क्रीटला काय लागतं, सगळ्यात जास्त पाणी लागतं. त्यामुळे हे रस्ते अतिशय चांगल्या प्रतीचे रस्ते करून घेण्याची जबाबदारी आपली आहे. जेवढे लवकर होतील तेवढं लोकांची सुविधा होणार आहे. अमृत टू पॉईंट झिरो मध्ये आपण पाण्याची सोय अजून सक्षम करतोय. सध्या पाणी आपण जे शहरामध्ये आणतोय, कुठून आणतोय? किती किलोमीटरवरती आहे उजनी?
एकशे चौदा.
एकशे एकशे चौदा किलोमीटर एकशे चौदा किलोमीटरवरून आपण पाणी आणलं. हेच विरोधक आपली चेष्टा करायचे, पाणी काही येणार नाही, ही योजनाच फसवी आहे वगैरे वगैरे म्हणायचे. ऐन दुष्काळात ते पाणी आपण आणू शकलो आणि आज तेच पाणी येते, रोज येते, एकशे चौदा किलोमीटरवरून येते. मला अपेक्षित हे नव्हतं, अपेक्षित हे होतं की जेव्हा गरज असेल तेव्हा उजनीचं पाणी वापरायचं, दुष्काळी परिस्थितीत वापरायचं किंवा योजना सुरू ठेवण्यासाठी आठवड्यातनं एक दिवस, दोन दिवस किंवा दिवसातले एक तास, दोन तास असा विचार होता. पण जर पाणी आपण एकशे चौदा किलोमीटरवरनं रोज आणायला लागलो तर स्वाभाविकच आहे की प्रचंड पैसे आपले इलेक्ट्रिसिटीवरती, विजेच्या जो काही आपला जी रक्कम जाणार आहे त्याच्यावरती कोट्यावधी रुपये जातात, जे पैसे आपल्याला विकास कामासाठी वापरता आले असते. त्यामुळे आपण तेव्हाही निर्णय घेतला होता, त्याची अंमलबजावणी आपलं सरकार आल्यानंतर होते. ती म्हणजे तेरणा आणि रुईभरवरनं येणारं पाणी जे आहे ती यंत्रणा आपण सक्षम करतोय. जवळचं पाणी आहे, स्वस्तातलं पाणी आहे, त्यामुळे त्याचा देखील आपण विचार जो आहे तो आवर्जून करतोय. शेतीच्या पाण्यासाठी अगदी कोल्हापूर सांगलीवरनं आपण पाणी आणतोय, जवळजवळ साठ टी एम सी पाणी आणतोय, त्यामुळे त्याचाही विचार आहे. दुसरीकडे आपण उद्योग व्यवसायासाठी कौडगावच्या बरोबरीने वडगावला M S M E park करतोय. तिथे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याच भागातले अनेक युवक आणि सोलापूर आणि इतर भागातले देखील उद्योजक यायला अतिशय उत्सुक आहेत.